आपण ना खूप वर्षांपासून ऐकलो आहेत की महिलांचं प्रशिक्षण किंवा महिलांना शिक्षण देणं हे खूप महत्त्वाचं आहे, पण आजच्या काळातही ना त्या गोष्टीबद्दल खूप जास्त कमतरता आहे किंवा शहरांमध्ये ते आहे पण खेडेपाड्यांमध्ये नाही आहे. पण याच गोष्टींवरती आपले हे जे आता कपल आलेले आहे ते काम करतात, सो त्यांच्यासोबत आपण इंटरॅक्शन करूयात. सो हाय, welcome आणि तुमचं टायकॉन्स ऑफ महाराष्ट्रामध्ये मनापासून स्वागत. सो तुमची एन जी ओ काय कशा प्रकारे वर्क करते आम्हाला त्याबद्दल सांगा.
सुरुवातीला सगळ्यांना नमस्कार. The Brilliant Health and Agri संस्था हे आपल्या संस्थेचं नाव आहे. मी त्या संस्थेचे अध्यक्ष म्हणून काम करते. आपल्या संस्थेत महिलांना प्रशिक्षण देण्याचं काम केलं जातं. त्यामध्ये महिलांना पार्लर, मशीन क्लास, नंतर आरीवर्क, जे महिलांना व्यावसायिकला उपयोग पडेल असं प्रशिक्षण दिलं जातं. त्यातून ते स्वतःचं घर उभा राहू शकतात. त्यात त्यातून त्यांचा घराला आर्थिक हातभार लागतो. त्याचप्रकारे आपण वृक्षारोपण करतोय, झाडांची लागवड करतोय आणि सेंद्रिय झाडे, फळे, परसबाग लावण्यावर आमचा जास्त कल आहे. अशा प्रकारे आणि विधवा आणि घटस्फोटित महिलांना मोफत प्रशिक्षण देण्याचं काम आमची संस्था करते. थोडंफार.
करा आणि भविष्यात तुम्हाला हे ह्यानेच तुम्ही सामाजिक कार्य करचाल. आम्ही त्यावेळेस की म्हणलं आम्हाला सामाजिक कार्य करण्याची आवड आहे, पण आम्ही कश कुठल्या माध्यमातून करू? तर त्यांनी आम्हाला हे सजेशन दिलं की तुम्ही एन जी ओ स्थापन करा आणि तुम्ही कार्य तुम्ही ॲटोमॅटिकलीच करचाल कार्य. तेच घडत गेलं तसं आमचं.
वाव, म्हणजे हे सामाजिक कार्य करून पण तुम्ही बिझनेस करू शकतात, ही किती सुंदर गोष्ट आहे. Thank you so much, it was very nice interacting with you. Thank you so much.